प्रभाग क्रमांक सात मधील गणेश चौक ते बोल्हेगाव फाटा या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली होती. प्रभागातील अंतर्गत रस्ते माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांनी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून पूर्ण केले होते. परंतु प्रभागात येणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्याला मुहूर्त काही लागत नव्हता. अनेक वेळा ही खंत कुमारसिंह वाकळे पाटील यांनी बोलून दाखवली होती. परंतु आता या रस्त्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून खासदार सुजय विखे पाटील व आमदार संग्रामभैया जगताप यांनी मोठा निधी मिळवून दिल्याने बोल्हेगाव परिसरातील नागरिकांचा मोठा प्रश्न मार्गी लागला आहे. या कामाचा शुभारंभ आज खासदार सुजय विखे पाटील, आमदार संग्रामभैया जगताप, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. नुसता पार पडला नसून हे काम पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होणार आहे. येत्या महिन्याभरामध्ये हा रस्ता नागरिकांसाठी खुला होणार आहे. एवढेच नाही तर आंबेडकर चौक ते गांधीनगर ते निंबळक रोडपर्यंत रस्त्याच्या कामाला देखील सुरुवात झाली असून बोल्हेगाव परिसरातील नागरिकांचा अनेक वर्षाचा प्रश्न हा यामुळे मिटला आहे. माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांनी प्रभागातील अंतर्गत रस्ते ऐंशी टक्के मार्गी लावले होते. परंतु प्रभागामध्ये विकास कामाची गंगा नेत असताना प्रभागाच्या तोंडाजवळील रस्ता हा खराब असल्याने ते नेहमीच या रस्त्याच्या निधीसाठी प्रयत्न करत असे. अनेक वेळा या रस्त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. पावसाळ्यात तर अक्षरशः नागरिकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. परंतु या रस्त्यासाठी मोठा निधी आवश्यक होता आणि तो निधी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मिळवून दिल्याबद्दल खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार संग्रामभैया जगताप यांनी बोल्हेगाव वासियांतर्फे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. तर खासदार सुजय विखे पाटील यांनी साखर व टाळ वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी महिलांना दिलेला शब्द पूर्ण केला असल्याने समाधान वाटत असल्याचे सांगितले.
अनेक वर्षाचा हा प्रश्न बोल्हेगाव या परिसरामध्ये नागरिकांना दोन महत्वाचे रस्ते या ठिकाणी मागणी साखर वाटपाच्या वेळेस जनतेने मांडली होती. तर शहराचे आमदार माननीय संग्रामजी जगताप आणि मी हा विषय माननीय पालकमंत्री महोदयांकडे आपण मांडला. जिल्हा नियोजनमधून याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आणि वर्क ऑर्डर होऊन काल वर्क ऑर्डर झाली या सगळ्या रस्त्यांची आणि म्हणून आज याचं नारळ फोडण्यात आलेलं आहे. जवळपास मला असं वाटतं की पंधरा ते वीस दिवसामध्ये हा रस्ता बऱ्यापैकी लोकांच्या वाहतुकीसाठी, नागरिकांच्या वाहतुकीसाठी कार्यान्वित होईल आणि जी धुळीची समस्या होती, जी आमच्या माता भगिनींनी साखर वाटपाच्या वेळेस मांडल्या होत्या, ते सगळे प्रश्न आता बऱ्यापैकी दूर केले जातील.
त्या आजच्या बोल्हेगाव फाटा रोड, त्याचप्रकारे गणेश चौक ते बोल्हेगाव हे दोन्ही रस्त्यांचा आज भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये आताच खासदार साहेबांनी सांगितलं की पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही डीपीडीसी जिल्हा नियोजन मंडळ असतं त्याच्या अंतर्गत हा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि निश्चित एक नागापूर बोलेगावचं एक मोठं उपनगर आहे आणि मोठ्या उपनगराला जोडणारे हे परिसर आहे. आणि मागच्या काही काळामध्ये खरं तर रस्त्यांच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करण्यात आलं होतं, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काम खरं तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की एखादं मनपा फंडामध्ये काम जर हे टेंडर झालं त्याच्यामध्ये कुठलाही ठेकेदार काम करण्याकरता तयार होत नाही. आणि म्हणून आज खासदार साहेबांनी पुढाकार घेऊन कुठेतरी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून हा निधी आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे समस्त या नागापूर बोलेगावच्या उपनगराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लगेचच या कामाला आता उद्या सुरुवात होणार आहे.
माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे यांनी या रस्त्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा केला. प्रभागातील अंतर्गत रस्ते चकचकीत होत असताना प्रभागाचं नाकच खराब असल्याची खंत त्यांना वाटत होती. त्यामुळे त्यांनी या रस्त्यासाठी खासदार व आमदारांकडे सतत पाठपुरावा चालू ठेवला होता आणि त्याला मुहूर्त लागल्याने त्यांच्यासोबतच स्थानिक नागरिकांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
या हे जे रोड आज जे ज्यांचं उद्घाटन झालंय, या रोडवरून लोकांना पायी चालणं मुश्किल होतं. त्याच्यामुळे हे काम चैतन्य हॉटेल ते निंबळक रोड आणि आंबेडकर चौक ते गणेश चौक आणि गणेश चौक ते केशव कॉर्नर या दोन तीन रोडाचं काम अत्यंत उत्तम असं झालेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांचे बरेचसे प्रश्न मागी लागलेले आहेत. म्हणून ते आता आमदार आमदार संग्रामभैया जगताप आणि खासदार श्री सुजयदादा विखे यांचे खूप खूप आभारी आहे.
आज आपल्या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप तसेच आपले कार्यसम्राट खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या दोघांच्या सहकार्याने आज बोल्हेगाव भागातील महत्वाचे दोन रस्ते, गणेश चौक ते केशव कॉर्नर पर्यंतचा आणि आंबेडकर चौक ते निंबळक रोड हे अतिशय महत्वाचे रस्ते दोघांच्या सहकार्याने जिल्हा नियोजन मधून मंजूर झाले. त्याबद्दल नागापूर बोलेगावच्या नागरिकांच्या वतीने यांचे मी आभार व्यक्त करतो.
या उद्घाटन प्रसंगी प्रभागातील नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.